ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन दोन सप्टेंबर रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी सप्टेंबर महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच दिनांक एकोणीस ऑगस्टपूर्वी त्यांचे अर्ज निवेदनं पालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावीत. हे निवेदन दाखल करताना अर्जदारांना प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक ब सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारानुसार डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदनं न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी पालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचे आदेश काढण्यात आलेत. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केली आहेत तसंच ज्या निवेदनावर एक महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी पालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. अर्जदारांना एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात लोकायुक्तांकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षाच्या नगरसेवकाच्या संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलेलं आहे किंवा देण्यात येणारे अशा प्रकरणी केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत.